मित्रांनो, अनेक वर्षापासून चित्रपटसृष्टीत काम केलेल्या दिग्गज अभिनेत्याचे दुःखद निधन झालेले असून manoranjan विश्वावर शोककळा पसरलेली आहे. पाहुयात कोण आहे हे सुप्रसिद्ध अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मन की आवाज प्रतिज्ञा या TV शोमधील काम आणि स्लॅमडॉग मिलेनियर आणि बँडेट क्वीन सारख्या चित्रपटामध्ये काम करण्यासाठी प्रसिद्ध असलेले 63 वर्षीय अभिनेते अनुपम यांना 4 दिवसापूर्वी गोरेगाव येथील लाईफलाईन रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. श्याम यांनी त्यांचे दोन भाऊ अनुराग आणि कांचन यांच्या उपस्थितीत रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. डॉक्टरांनी त्यांना उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे सांगितलेले आहे. जवळजवळ 3 दशकाच्या अभिनय कारकिर्दीत श्याम यांनी सत्या, दिलसे, लगान, हजारो ख्वाहिशे ऐसी यासारख्या चित्रपटामध्ये काम केले. 2009मध्ये स्टार प्लस वाहिनीवरील मन की आवाज प्रतिज्ञामध्ये ठाकूर सज्जन सिंगची भूमिका साकारल्यानंतर समीक्षकांची त्यांना प्रशंसा मिळाली. त्यांनी अलीकडेच त्यांच्या मन की आवाज प्रतिज्ञा या शोच्या दुसऱ्या सीझनचे शूटिंग पुन्हा सुरू केले होते. गेल्या वर्षी अनुराग यांनी पीटीआयला सांगितले होते की श्याम डायलिसिसवर होते आणि डायलिसिस दरम्यान ते कोसळल्यानंतर त्यांना गोरेगाव रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली. या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते अनुपम श्याम यांना भावपूर्ण श्रद्धांजली.